आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरात कॉलेज आणि रस्त्याने होणारी छेडछाड तसेच पुणे नाशिक रस्त्यावर बेशिस्त पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी आणि गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मंचर पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत या दोन्ही ठिकाणी मोर्चा काढून निवेदन देण्यात आलंय.
आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरामध्ये कॉलेजमध्ये रस्त्यानं होणारी छेडछाड, त्याचप्रमाणे पुणे नाशिक रस्त्यावरती तसेच शिवाजी चौक मंचर लक्ष्मी चौक या रस्त्यावर बेशिस्त पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी याला आणि मंचर शहरातील नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आणि गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी मंचर शहरातील महत्त्वाच्या असणाऱ्या छत्रपती शिवाजी चौक, धर्मवीर संभाजी चौक, मंचर बसस्थानक, लक्ष्मी रस्ता, पिंपळगाव फाटा, मुळेवाडी रस्ता, मोरडेवाडी या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी मोर्चा काढून निवेदन देण्यात आलंय. यावेळी मंचर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी मोर्चामध्ये सहभागी झाले होते. पोलीस स्टेशनचे पी आय तसेच ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी आलेल्या निवेदनावरती लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याचं आश्वासन दिलंय. रस्त्यावर छेडछाड करणाऱ्या टार्गेट रोड रोमियोंवरती एकदा समज देऊन कारवाई करणार असं येथील पी आय चंद्रकांत कांबळे यांनी सांगितलंय.
गेल्या काही वर्षामध्ये मंचर शहराचा वाढता विस्तार आणि शहरीकरण लक्षात घेता मंचर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होऊ लागलेली आहे. मंचरचं एस टी स्टँड असेल, मंचरचा पिंपळगाव फाटा असेल, त्याचप्रमाणे लक्ष्मी रस्ता असेल, या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे. या संदर्भामध्ये आम्ही मंचर पोलीस स्टेशनचे पी आय माननीय कांबळे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. या वाहतूक कोंडीचं महत्त्वाचं कारण म्हणजे बेशिस्तपणे केलेली वाहन पार्किंग आणि त्याच्यामध्ये मंचर शहरामधून भीमाशंकरला रस्ता जातो, तर हा रस्ता जात असताना श्रावण महिन्यामध्ये अनेक लाखो भाविक भीमाशंकरला जात असतात. यामध्ये मंचरचा शिवाजी चौक आणि घोडेगाव रस्ता हा वाहतुकीने अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भरलेला असतो आणि लोकांना त्या ठिकाणाहून ये जा करता येत नाही. तर या वाहतूक कोंडीमध्ये मंचर पोलीस स्टेशननं लक्ष घालावं अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस मंचर शहर, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, महिला आणि युवती काँग्रेस यांच्या वतीनं आम्ही सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते यांनी या ठिकाणी येऊन मंचर पोलीस स्टेशनला दिलेला आहे आणि मंचर पोलीस स्टेशनने आम्हाला त्याच्यावरती कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.
वाहतुकीसंदर्भात कारवाई करीत आहोत आम्ही, परंतु स्थानिक जे गावात जिथं आहे तिथे आपण पहिल्यांदा त्यांना समुपदेशन करू आणि नंतर मग कारवाई करायला सुरुवात करू. बाहेर जे हायवेवर आहे, हायवेवर हेल्मेट कंपल्सरी केलेलं आहे आणि दररोज कारवाई सुरू आहे. आता हा संपूर्ण आठवडा हा माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या आदेशानुसार कारवाई सुरूच आहे आणि इथून पुढे सुद्धा ती निरंतर चालूच राहील.
मंचर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, मंचर शहर युवक काँग्रेसच्या वतीने व महिला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मंचर ठिकाणी मंचर येथील प्रमुख ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आज निवेदन मंचर ग्रामपंचायतीला देण्यात आले.
बाळासाहेब.
त्या ठिकाणी उपस्थित ग्रामविकास अधिकारी आणि मंचर गावचे सरपंच यांना हे निवेदन देण्यात आले आहे. मंचर येथे अनेक ठिकाणी गुन्हे घडतात, त्यानंतर चोरीचे प्रकार, दरोड्याचे प्रकार घडतात, परंतु त्या ठिकाणी काही ठिकाणी ते कसे होतात याची काही माहिती सुगावं लागत नाही. त्यामुळे मंचर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अशी मागणी करण्यात आली की मंचर ठिकाणी प्रमुख ठिकाणी म्हणजे शिवाजी चौक असेल, संभाजी चौक असेल, मुळवडी रस्ता असेल, मुरडवाडी असेल, पिंपळगाव फाटा असेल, चांदोली रोड असेल, असे अनेक महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे असे निवेदन आज देण्यात आले आहे आणि हे कॅमेरे लवकरात लवकर बसव बसवण्यात येतील असे आश्वासन हे ग्रामविकास अधिकारी आणि मंचर सरपंच यांनी आम्हाला दिलेले आहे.
मंचर ग्रामपंचायतीने चौदा वित्त आयोगातून जे कॅमेरे बसवायचा जो प्रश्न आहे तो हाती घेतला आहे. याबाबत मंचर पोलीस स्टेशनचे पी I Kamble साहेब तसेच बी डी ओ साहेब काळभोर साहेब यांनी वरिष्ठांनी तशा सूचनाही केलेल्या आहेत. तसा प्रस्ताव करून आपण त्यांच्याकडे तो जमा केला आहे आणि संबंधित कंपन्यांना त्याचं कोटेशन काढायला लावलं आहे की वायरलेस कॅमेरे ठिकठिकाणी ब बसून लवकरात लवकर ते हे प्रश्न मार्गी लागून जाईल. बस.
मंचर शहर राष्ट्रवादी काँग्रेस आणि युवती राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगाव तालुका यांच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. मंचर शहर व परिसरात तीन महाविद्यालये आहेत. संपूर्ण तालुक्यातूनच नव्हे तर देशभरातून या विद्यालयांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी येत असतात. सध्या महाविद्यालये सुरू झालेली आहेत. विद्यार्थिनींना महाविद्यालयीन परिसरात छेडछाडीसारख्या अनेक प्रकारांना सामोरे जावे लागते. विद्यार्थिनींना.
अमोल जाधव, सी चोवीस तास, मंचर.